माहेरी जात असताना मिरज तालुक्यातील कळंबी येथे पाठीमागून चारचाकीची धडक बसून झालेल्या भीषण अपघातात जवानाच्या पत्नीसह तिचा 4 वर्षाचा मुलगा जागीच ठार झाल्याची घटना शुक्रवारी रात्री 11 वाजता घडली. अश्विनी राजेंद्र वळगळ वय 22 आणि तिचा मुलगा आर्यन राजेंद्र वळगळ वय 4 अशी मृतांची नावे आहेत. तर वडील आणि ड्रायव्हरही गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताबाबत रात्री उशिरापर्यंत पंचनामा करून मिरज ग्रामीण पोलिसात नोंद करण्याचे काम सुरू होते. ग्रामीण पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, अश्विनी वळगळ या लष्कर जवानाच्या पत्नी असून त्यांचे माहेरघर जत तालुक्यातील डोरली येथे आहे. नवरा सुट्टीवर आला असल्याने अश्विनी या मुलगा आर्यन याला सोबत घेऊन माहेरी जात होत्या. त्या रेल्वेतून मिरज जंक्शनवर उतरल्यानंतर त्यांचे वडील त्यांना नेण्यासाठी बोलेरो चारचाकीतून आले होते. मुलगी आणि नातवाला घेऊन वडील आणि चालक बोलेरोतून डोरली येथे जात असताना कळंबी गावच्या हद्दीत त्यांना पाठीमागील वेर्णा चारचाकीची जोरदार धडक बसली. या अपघातात बोलेरो चारचाकी पलटी होऊन अपघात झाल्याने अश्विनी आणि त्यांचा मुलगा आर्यन असे दोघेजण जागीच ठार झाले, तर वडील आणि चालक असे दोघेजण गंभीर जखमी झाले. रात्रीच्या सुमारास अपघाताबाबत उशिरापर्यंत कुणालाही माहिती मिळाली नसल्याने उशिरापर्यंत मृतदेह रस्त्याकडेलाच पडून होते. तर अन्य चालकासह अश्विनी यांचे वडीलही गंभीर जखमी झाल्याने बेशुद्ध अवस्थेत होते. काही वेळानंतर मिरज ग्रामीण पोलिसांना माहिती मिळाल्याने पोलीस कर्मचाऱ्यांनी अजित पाटील यांच्यासह अन्य पोलीस कर्मचाऱ्यांनी अपघातस्थळी धाव घेतली. जखमींना रुग्णवाहिकेच्या माध्यमातून तातडीनं मिरज शासकीय रुग्णालयात दाखल केले, तर मृत मायलेकांवर उत्तरीय तपासणी करण्यात आली. अपघात स्थळाचा पंचनामा करण्यात आला. दरम्यान अपघातानंतर मृत व्यक्तीचे कोणतेही नातेवाईक पोलिसात तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात आले नव्हते. त्यामुळे जखमी रुग्ण शुद्धीवर आल्यानंतर त्यांच्याकडून फिर्याद घेण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. पतीला सुट्टी असल्याने माहेरी जाण्यासाठी निघालेल्या मायलेकाचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त होत आहे.